मॅडम, याची सुविधा केली तर काय सांगाल?
हा, ही सुविधा करायचं खूप दिवसापासून मनात होतं, पण सायबेज कंपनीने त्यांच्या CSRमधनं मदत केली. कारण जसं तुम्ही बघू शकता की कैद्यांचे नातेवाईक रस्त्यावर उभे राहतात, लहान मुलं बरोबर असतात, योग्य सुविधा नाही आहे आणि 7,000ची क्षमता आहे येरवडा जेलमध्ये, त्यामुळे भेटीकरता तासन तास लागतात. तर त्यांना एक डिसेंट सुविधा, डिग्निटीवाली सुविधा देण्याचा हा प्रयत्न आहे आणि तो आज यशस्वी झाला आहे असं म्हणता येईल आपल्याला.
वेळ कशी असेल याची?
याची वेळ जे कारागृह नियमावलीप्रमाणेच असेल, सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. त्याच्यात काही बदल नाही आहे, फक्त स्थानामध्ये बदल केला आहे आणि सोयी सुविधा चांगल्या केलेल्या आहेत.
आणि याची प्रतीक्षालयाचा मेंटेनन्स कोण करणार भविष्यात?
जेलच करेल, येरवडा जेलच करेल याचं.
आणि जे लोक येत नाही भेटायला त्यांना काय सांगाल?
जे लोक भेटायला येणार नाही त्यांना आता सांगू की आता लॉंग वेटिंग आज नाही आहे, कम्प्युटरमधनं सगळं पटापट हे होतं. थांबावं जरी लागलं तरी सुविधा चांगली आहे, तर तुम्ही आपल्या नातेवाईकांना भेटायला या, कारण सुटल्यानंतर तुमचं कुटुंब हीच आशा असते. कोणाही व्यक्तीकरता, आम्हाला सुद्धा आता ऑफिसमधनं घरी जाताना कुटुंब आहे म्हणून एक होप आहे, तर तुम्ही आपल्या कैद्यांना भेटायला या.
सायबेज कंपनीचे आभार थोडक्यात.
सायबेज कंपनीचे मी खूप खूप आभारी आहे, कारण त्यांच्या मदतीशिवाय हे इन्फ्रास्ट्रक्चर उभारणं शक्यच नव्हतं.
Thank you.